लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
काश्मीरमध्ये काही दिवसांपूर्वी झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्यामध्ये निरपराध भारतीय नागरिकांना आपला जीव गमवावा लागला होता. याचा बदला म्हणून दिनांक 6 मे 2025 रोजी मंगळवारी रात्री भारतीय सैन्याने पाकिस्तानातील विविध अतिरेक्यांच्या ठिकाणावर हल्ला चढवत सर्व अतिरेकी कॅम्प उद्ध्वस्त केले. हा भारतीय सैन्याचा दिवस आहे. हा भारतीयांचा विजय आणि पहलगाम हत्याकांडात ज्या महिलांचं कुंकू पुसलं गेलं त्यांचा हा बदला आहे. म्हणून भारतीय सैन्याचे आभार व्यक्त करण्यासाठी तसेच हा विजय उत्सव साजरा करण्यासाठी नांदगाव तालुक्यातील मनमाड शहर शिवसेनेतर्फे ढोल ताशांच्या गजरात आनंद साजरा करण्यात आला. सौ अंजुमताई सुहास कांदे यांच्या उपस्थितीत शिवसेना, युवासेना, शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी दिनांक 7 मे 2025 रोजी बुधवारी मनमाड शहरात ढोल ताशांच्या गजरात नाचत उत्सव साजरा करून पेढे वाटण्यात आले. तसेच यावेळी महिलांनी ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्याबद्दल सिंदूर लावत सैन्याचे मनोबल वाढवण्याचे काम केले. यावेळी सौ अंजुमताई सुहास कांदे यांनी बोलताना भारतीय सैन्य दलाचे आभार व्यक्त केले. पहलगाम हत्याकांडाच्या माता भगिनींच्या कपाळाचे कुंकू पुसले गेले, त्याचा बदला भारतीय सैन्याने घेत ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून मोठा विजय मिळवला. म्हणून आम्ही सर्व महिला भारतीय सैन्याचे आभार व्यक्त करतो, असे आपल्या मनोगतात सौ अंजुमताई कांदे म्हणाल्या. मनमाड शहर प्रमुख मयूर गोडसे यांनी भारतीय सैन्याने केलेल्या पराक्रमासाठी भारतीय सैन्याला धन्यवाद दिले. या प्रसंगी शिवसेना, युवासेना, शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय. मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज मुर्दाबाद, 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 भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे वंदे वंदे.
ऑपरेशन सिंदूरचा विजयोत्सव या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीने आणि आमच्या महिला आघाडीच्या वतीने माननीय अंजुमताई यांच्या हस्ते आजच्या या सिंदूर ऑपरेशनचा विजयोत्सव या ठिकाणी सर्व शिवसैनिकांच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात येत आहे. भारताने पाकिस्तानच्या जो सीमेच्या मध्ये घुसून तिथं जे अतिरेकी तळांवर हल्ला केला आणि तिथले अतिरेकी जे आमच्या शहीद झालेल्या पर्यटकांवर ज्यांनी हल्ला केला होता, त्यांना ठेचून काढण्यामध्ये आमचं सरकार यशस्वी झालं आणि त्या सर्व जवानांचं या ठिकाणी आम्ही अभिनंदन करायला आमची महिला आघाडी सिंदूर लावून, महिला आघाडीने आज सिंदूर लावून या सिंदूर ऑपरेशनचा विजयोत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे. मी ताईंना विनंती करेल का या सिंदूर ऑपरेशनविषयी त्यांनी दोन शब्द सांगावे.
भारतातर्फे झालेली ही खूप मोठी विक्ट्री आहे. अर्थातच जसं सांगितलं जातं की ईट का जवाब पत्थर से, तसं आपण व्यवस्थित त्यांना उत्तर दिलेलं आहे. आणि आज भारतीय आर्मी, एअरफोर्स आणि नेव्हल दलाचा जो विजयोत्सव आहे, तो आमचा एक छोटासा प्रयत्न म्हणून त्यांना thank you म्हणण्यासाठी आजचा हा आम्ही एक छोटासा उत्सव इथे सगळ्या महिलांनी आणि पदाधिकाऱ्यांनी साजरा केलेला आहे. Thank you Bharat, thank you Hindustan. आम्हाला आजही वाटतं की आम्ही सुरक्षित हातेत आहोत.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, Nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.